Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
पालखेड बंधारा दिंडोरी येथे न्यू इंग्लिश स्कूलतर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा. पालखेड बंधारा, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक येथील न्यू इंग्लिश स्कूलतर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा मंगळवार दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत पार पडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन संजय साळुंखे तसेच विष्णू गायकवाड यांनी केले. तसेच पाहुण्यांचा सत्कार न्यू इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक माननीय श्री एम व्ही बोराडे सर यांनी केला. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय आप्पासाहेब शिंदे, प्रांत अधिकारी दिंडोरी, तसेच रघुनाथ शेगर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिंडोरी, दिनकर परशुराम गायकवाड, संस्थापक अध्यक्ष, न्यू इंग्लिश स्कूल पालखेड बंधारा, बाळासाहेब संपत गायकवाड, अध्यक्ष, न्यू इंग्लिश स्कूल पालखेड बंधारा, बबनराव कारभारी जाधव, सरचिटणीस, न्यू इंग्लिश स्कूल पालखेड बंधारा, बबलू शंकरराव गायकवाड, सरपंच पालखेड बंधारा, तसेच समस्त संचालक मंडळ न्यू इंग्लिश स्कूल पालखेड बंधारा आणि ग्रामस्थ मंडळी उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून प्रांत अधिकारी साहेब आप्पासाहेब शिंदे यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. प्रमुख पाहुणे प्रांत अधिकारी साहेब आप्पासाहेब शिंदे तसेच दिंडोरीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय रघुनाथ शेगर सर यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचे गुणवंत विद्यार्थी प्रथम क्रमांक कुमारी ऋतुजा सोमनाथ पीठे हिला प्रथम क्रमांकाचे बक्षीस देण्यात आले. द्वितीय क्रमांक वैष्णवी योगेश सोनवणे हिने प्राप्त केला. तृतीय क्रमांक मयुरी लहानू वाघ हिला मिळाला. चतुर्थ क्रमांक कुमारी खुशी योगेश निकम हिला मिळाला. पाचवा क्रमांक कुमारी शेख तन्वीर. तसेच विशेष पुरस्काराचे मानकरी एम व्ही बोराडे सर, मुख्याध्यापक, न्यू इंग्लिश स्कूल पालखेड बंधारा, माननीय बापू बापूराव चव्हाण, ज्येष्ठ पत्रकार, तसेच संजय साळुंखे, विष्णू गायकवाड या सर्वांनी पुरस्कारासाठी विशेष मोलाचे सहकार्य केलेले आहेत. कार्यक्रमाचे शेवटी प्रमुख पाहुण्यांचे आभार मानण्यात आले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रामचंद्र ताठे, पालखेड बंधारा, दिंडोरी.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.